साक्षरतेचे महत्व मराठी निबंध. जीवनात शिक्षणाची भूमिका खूप महत्त्वाची असते, मग ती नोकरी असो किंवा जगणे. अशिक्षित व्यक्तीचे जीवन खूप कठीण असते, कारण तिला लिहिता वाचता येत नाही व प्रत्येक अडथळ्यांना सामोरे जावे लागते. लिहिता वाचता येणे म्हणजेच साक्षर होणे. साक्षरतेने माणसाचा सर्वांगीण विकास होतो. साक्षरतेने व्यक्तीच्या विचारांची दिशा बदलते. पूर्वीच्या काळी निरक्षर लोकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत होती, मुख्यतः सावकारांकडून. अशा लोकांच्या निरक्षरतेचा फायदा घेऊन त्यांच्याकडून अंगठ्याचे ठसे घेऊन मोठ्या प्रमाणात जमिनी, आर्थिक मालमत्ता लाटण्यात आल्या. पुढे सरकारकडून सावकारांवर बंधनं आली आणि अशा प्रकारांना आळा बसला. असे असले तरी निरक्षरतेमुळे अशा समाजाची वाढच खुंटल्यासारखी झाली. व्यवहारी जगात प्रगतीचे अनेक मार्ग उघडे असतानाही असा निरक्षर समाज पारंपरिक व्यवहारांमध्येच गुंतून पडला. त्यामुळे त्यांची आर्थिक प्रगतीचे मार्ग खुंटले. बालमजुरी, अल्पवयीन गुन्हेगारी, रस्त्यांवर भीक मागणारे अनेक लहान लहान मुले यांच्या प्रमाणात निरक्षरतेमुळेच वाढ झाली. एक स्त्री शिकली तर अख्खं कुटुंब शिकतं, सुशिक्षित होतं, असे ज्योतिबा फुले म्हणाले होते. परंतु काळाच्या ओघात त्यांचे विचारही तितकेसे तग धरू शकले नाहीत. आजही निरक्षरतेमध्ये महिलांचे प्रमाण लक्षणीय आहे. निरक्षर पालकांमुळे कुटुंब कल्याण, वाढती लोकसंख्या, बेरोजगारी, अंधश्रद्धा अशा अनेक गोष्टी वाढत जातात, ज्या इतर समाजाच्या प्रगतीच्या आड येत आहेत. महासत्तेच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या भारत देशाच्या शक्तीला पोखरून काढत आहेत. लहान मुलांच्या अंगी प्रचंड चैतन्य असतं. त्याला साक्षरतेने योग्य आकार दिला तरच ही मुले पुढे स्वतःचे आणि पर्यायाने देशाचे भविष्य उज्ज्वल करतील. शेतकऱ्याच्या आत्महत्या चर्चेचा विषय ठरत असतानाच एखादा शिकलेला साक्षर शेतकरी आपल्या हुशारीचा, ज्ञानाचा वापर करून पर्यायी मार्ग शोधून काढतो आणि स्वतःच्या पायावर भक्कम उभा राहिलेला दिसून येतो. आज सरकारने केवळ मुलांसाठीच नाही तर महिला आणि ज्येष्ठांसाठीही साक्षरता मोहीम हाती घेतली आहे. गावोगावी शाळा उभ्या राहत आहेत. मुलींच्या शिक्षणासाठी फी माफीच्या योजना राबवल्या जात आहेत. घरची परिस्थिती बेताची असल्याने दिवसभर कष्ट करून शिकण्यासाठी रात्रीच्या शाळासुद्धा सुरू केल्या आहेत. असं म्हणतात, वाचाल तर वाचाल. निरक्षरता दूर करण्याची जबाबदारी फक्त सरकारचीच नाही तर तुमच्या आमच्यासारख्या साक्षरांची सुद्धा आहे. सरकारने ह्या साक्षरतेच्या अभियानात एक पाऊल पुढे टाकले आहे. निरक्षर समाजाने दोन पावलं पुढे टाकण्याची गरज आहेच, पण त्याचबरोबर गरज आहे ती आपल्यासारख्यांनी आजूबाजूला वावरणाऱ्या निरक्षर समाजाला साक्षरतेचे महत्त्व पटवून देण्याची, त्यांना साक्षर बनवण्याची. निरक्षरता हा राज्याच्या प्रगतीतील अडथळा असून तो दूर करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. केंद्र सरकारने सर्वांसाठी शिक्षणाचा कायदा केला आहे. त्याची काटेकोर अंमलबजावणी करून भविष्यात राज्याला 100% साक्षर करू अशी शपथ घेऊयात.
एक एक अक्षर शिकूया, ज्ञानाचा डोंगर चढूया. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे ते कमेंट करून नक्की सांगा.